केज तहसील कार्यालयासमोर अवादा कंपनीच्या भीषण दडपशाही विरोधात सुरू असलेल्या बेमुदत उपोषणादरम्यान एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. अवादा कंपनी शेतकऱ्यांच्या जमिनीतून कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न करता, योग्य मोबदला न देता अक्षरशः जबरदस्तीने उच्च विद्युत दाब वाहिनी, हायटेन्शन वायर्स टाकत असल्याचा आरोप करत हे आंदोलन सुरू होते. मात्र प्रशासनाच्या पूर्णपणे निष्क्रिय आणि संवेदनहीन भूमिकेमुळे एका निष्पाप महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. मृत्युमुखी पडलेल्या महिलेचा मृतदेह जोपर्यंत त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषण स्थळावरून हटवणार नाही, असा ठाम पवित्रा कुटुंबातील सदस्यांनी आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी घेतला आहे. ही घटना प्रशासनाचा बेजबाबदारपणा आणि अवादा कंपनीला दिलेला अभय पुन्हा एकदा उघड करणारी आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी आपल्या हक्कांसाठी आक्रोश करत असतानाही प्रशासनाने त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, ज्याचा परिणाम एका जीवाच्या बलिदानात झाला आहे. शेतकरी आपल्या हक्कांसाठी आणि जमिनी वाचवण्यासाठी लढत असताना त्यांच्याकडे प्रशासनाने केलेली ही अक्षम्य उपेक्षा अत्यंत संतापजनक आहे. आम्ही न्याय मागायचा कुठे? अवादा कंपनीच्या दडपशाहीला प्रशासनाचा आशीर्वाद आहे का? असा तीव्र आक्रोश पीडित शेतकरी आणि मृत महिलेच्या संतप्त कुटुंबाने केला आहे. हा आक्रोश प्रशासनाच्या कानावर पडत नाही का, की त्यांना फक्त अवादा कंपनीच्या हिताची काळजी आहे, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. जोपर्यंत अवादा कंपनीकडून बाधित शेतकऱ्यांना योग्य आणि सन्मानजनक मोबदला मिळत नाही, कंपनीचा मनमानी आणि दडपशाहीचा कारभार थांबवला जात नाही, तोपर्यंत मृतदेह हटवणार नाही, अशी ठाम भूमिका कुटुंबाने घेतली आहे. या परिस्थितीत प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून मृत महिलेच्या कुटुंबियांना न्याय द्यावा आणि अवादा कंपनीच्या मनमानीला कठोरपणे लगाम घालावा, अशी मागणी आता अधिक तीव्र झाली आहे. अन्यथा हे आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता असून त्याचे सर्वस्वी परिणाम प्रशासनावर असतील, असा इशाराही आंदोलकांनी दिला आहे.
आम्हाला यांना न्याय मागायला यावं, आमचे किती माणसं मारायची? आम्हाला कसलाही न्याय भेटलेला नाही. 2 दिवस झालं आम्ही उपाशी आहेत सगळेजण. आम्हाला न्याय भेटलेला नाही, न्यायच पाहिजे आम्हाला. न्याय भेटलेला नाही, ते माणसं मरू तर शकत नाही. घरी एक नाही एक इथं सगळेच लेकरं बाळा सगळे बसलेले. त्याला कोण जिम्मेदार आहे? शासन आणि तहसीलदार आणि पोलीस स्टेशन जिम्मेदार आहे. कसलीही दखल घेतलेली नाही आम्हाला, कसलंही पोलीस स्टेशन दिलेलं नाही त्यांनी आम्हाला. लेडीजला लेडीज दिलेली नाही. रात्रभर आम्ही एकटे इथं बसलेलो आहे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्ही त्याच्याशिवाय आता हलणार नाहीत. आमचे किती माणसं मरायचे मरू जात. आम्हाला काहीच दिलेलं नाही त्यांनी.